Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
मयत व्यक्तीच्या नावानं बनावट कागदपत्रे तयार करून फ्लॅटची विक्री केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींनी तक्रारदार व्यक्तीची सव्वा कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. हा प्रकार सन दोन हजार बावीस ते नऊ जून दोन हजार चोवीस या कालावधीत कोंढवा खुर्द येथील शालिमार हिल पार्क येथे घडला आहे. याबाबत श्रीकांत पाटील यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून लता शेट्टी, जाकी अनवर मुल्ला यांच्यावर I P C चारशे चार, चारशे आठ, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे काका स्वर्गवासी विजय पाटील यांच्या नावानं शालिमार हिल पार्कमधील एक बिल्डिंगमध्ये फ्लॅट आहे. बाजार मूल्याप्रमाणे या फ्लॅटची किंमत एक कोटी पंचवीस लाख रुपये. आरोपी लता शेट्टी हिनं बनावट कागदपत्राच्या आधारे बक्षीसपत्र तयार करून घेत. या बनावट कागदपत्राच्या आधारे आरोपी जकी अनवर मुल्ला यांना फिर्यादी यांच्या काका यांच्या मालकीचा फ्लॅट विकला. आरोपींनी संगनमत करून फिर्यादी यांच्या काकाच्या फ्लॅटची बनावट कागदपत्राच्या आधारे सव्वा कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.